काहीच खाल्लं नव्हतं महाराज. मग वाचले कसं? तुकाराम महाराजाचं आपण आज नाव घेतो. तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपवास धरला, पण तुकाराम महाराजाचे लेकरं सुद्धा तेरा दिवस उपवासी होते. त्या ठिकाणी असताना कोण आमच्या असताना तुकाराम महाराजांच्या असताना मंडळी महाराज असताना भाकरी घेऊन असताना तिथं जायच्या भंडाऱ्या माळा नाही महाराज, तिथं गाता बुडवता तिथं जायच्या, टोपल्यामध्ये भाकरी घ्यायच्या, दोन लेकरं घ्यायचे आणि तुकाराम महाराजापाशी जाऊन बसायचं आणि म्हणायचं, मालक तुम्ही उपाशी भाकर खा ना, भाकर खा ना म्हणायचं. तेव्हा तुकाराम महाराजानं डोळे उघडून नुसतं बघायचं महाराज, पण भाकर खायची नाही. मग त्या तुकाराम महाराजाच्या माणसानं पुन्हा म्हणायचं, मालक तुम्ही नाही खाल्लं म्हणून लेकरं सुद्धा उपाशी. तेव्हा असताना काय झालं महाराज, तुकाराम महाराजांना डोळे उघडायचे आणि आपल्या लेकराकडे बघायचं महाराज, लेकराकडे बघायचं. तेव्हा लेकराकडे नुसत्या डोळ्यानं बघितलं की महाराज या डोळ्यामध्ये सामर्थ्य तेवढं असतं की महाराज त्या असताना डोळ्याचं नुसतं तेज त्या लेकरावरती पडलं तर लेकराचं पोट असताना त्या ठिकाणी भरत होतं. महाराज आज असताना त्या ठिकाणी कासवाला स्तन नाही, चारा महाराज असताना खाऊ घालता येत नाही, पण कासवाचे पिले सुद्धा महाराज का असताना मोठे होतात. नुसतं कासवाच्या पिल्यानं असताना त्या कासवानं कासवाच्या पिल्याकडे पाहिलं ना महाराज तर त्या पिल्याचं पोट भरतं. असं दृष्टीमध्ये महाराज असताना तेज असतं आणि तसं तेज महाराज असताना त्या ठिकाणी माता सीतेच्या अस्त्र दृष्टीमध्ये लीन झालं म्हणतात. का लीन झालं तर पुन्हा ह्या दृष्टीला अस्त्र त्या ठिकाणी काही बघायची गरज नाही. आता जिथं बघल, ज्याच्यामध्ये बघल तिथं अस्त्र प्रभू रामचंद्राचं अस्त्र सानिध्य जाणता येणार आहे, दिसणार आहे, पाहता येणार आहे, दुसरं काहीच पाहायची गरज अस्त्र नाहीये. म्हणून असे डोळे महाराज जगाचं देखणं पण इतकं सामर्थ्य तेजाचे डोळ्याचे, म्हणून डोळे अस्त्र माता सीतेला लीन झाले म्हणून लागले.
या परिस्थितीचे नयन देखणेपणे सुलोचन त्यावरी सुधले अंजन राम निधान साधावया.
हो, मग तो प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी साधण्यासाठी महाराज असणारा त्या ठिकाणी काय बोलू लागले की ते असणारे डोळे तसे आणि त्याच्यावरती महाराज पुन्हा आणखी काजळ म्हणू लागले. हे काजळही महाराज असणारे त्या ठिकाणी तसंच आहे. महाराज आपली दृष्टी काही बघते पण माता सीतेची अस्त्र दृष्टी काही बघत नाही. मग काजळ नाही महाराज, ते अंजन अस्त्र त्या ठिकाणी आहे. असं अंजन अस्त्र माता सीतेच्या डोळ्याला काजळ लावलेलं म्हणून लागले.
साधूचे अवक्र अस्तिक्य तैसे शोभे सकळ नाशिक नाके निवटून या नास्तिक्य प्राणांशी मुख्य श्रीरामे.
हो, महाराज असले त्या ठिकाणी काय म्हणू लागले, अहो त्या असताना माता सीतेचा चेहरा असा होता, त्याच्यावरती सर्व काही बाजूचं महाराज असतं त्या ठिकाणी सर्व काही तुम्हाला असतं त्या ठिकाणी सांगितलं. माता सीतेचं असतं त्या ठिकाणी नाकाचं वर्णन करू लागले. महाराज असतं ते नाक कसं होतं महाराज, नाक कसं होतं तर साधू कसा असावा, साधू कसा असावा महाराज, साधू कसा असावा, अंगा लावून या राख डोळे झाकून करी पाप महाराज असा साधू असावा का? नाही महाराज असणे त्या ठिकाणी ज्या प्रकारे एका साधूचं आचरण असणे त्या ठिकाणी असावं, एका साधूचं असणं ध्येय असावं आणि त्याचं वागणं असणं तसं असावं. महाराज तीन लागतात, महाराज तीन नाही चार गुण लागतात. चार पटीने चांगलं असणं त्याला लावावं लागतं. एक तर महाराज नित्यनियम करावा लागतो, भगवंताचं नामस्मरण करावं लागतं. महाराज असणे त्या ठिकाणी काम क्रोध असणे त्या ठिकाणी मोद मत्सर असणे काढून टाकावं लागतो. सर्व विषयाची निवृत्ती असणारी करावी लागते. महाराज साधूला सहा धुवून टाकावं लागतात. साधू त्याला साधू अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात. आणि साधून महाराज अस्त्र साधू सारखंच राहावं. महाराज कोणी आंडू पांडू नाही यावं आणि म्हणावं महाराज एवढ्या मोठमोठ्याने सांगता काय वागता. त्या ठिकाणी नाशिकाची गोष्ट करायला महाराज दुसरा अस्त्र त्या ठिकाणी काही मनावर ते अस्त्र त्या ठिकाणी घेऊ नये. नाशिक सांगून आले साधूचा अस्त्र त्या ठिकाणी वागणं, साधूचा अस्त्र त्या ठिकाणी भक्ती करणं, साधूचं आचरण त्याच्यामध्ये असणारं नाक. आता बी आपण म्हणतो ना महाराज एवढ्या मोठमोठ्या सांगायला नाक आहे का महाराज? हे नाक आहे नाक. ते असणार साधूचं जसं वागणं, साधूला एकच पाहिजे तो असणारा परमात्मा, त्याच्यात असणारं लीन व्हायचंय, मग त्याचं सर्व चांगलं असतं ना ते वागणं म्हणजे त्या ठिकाणी माता सीतेचं असतं त्या ठिकाणी नाक आहे. आणि ते नाक असतं त्या ठिकाणी, आणि ते नाक काम काय करतं महाराज? नुसतं वारं घेण्याचं काम करतं का? नाही महाराज, त्या वाऱ्यानं असतं बाहेरली हवा असणारी मध्ये घ्यावी. सोहम होतं महाराज, अहम होतं, आणि हे बाहेरलं वारं मध्ये घेतल्यानंतर सोहम झालं. हे जगच असतं त्या ठिकाणी मी आहे, मी एकटा नसून हे सर्व जे काय आहे ना ते माझ्यापासून बनलेले. असं अहम सोडून देऊन सोहमा सोहमामध्ये लीन असताना जर जीवाला करावं असं त्या ठिकाणी माता सीतेचं असताना नाक होतं आणि त्या नाकातून मध्ये वारा जाणारं महाराज असताना त्या ठिकाणी कसं होतं, आता ऐकलं तसं होतं.
सदा सैराट विचारे प्राण, तेने वसविले जानकीचे घ्राण, होता श्रीराम सन्निधान समाधान प्राणासी.
हम्म महाराज ते वारा असते त्या ठिकाणी दमलं महाराज. कोणा कोणाचे अस्त्र त्या ठिकाणी कुंकड कुंकड जाऊन अस्त्र बेजार झालं, बेजार झालं, बेजार झालं. आणि माता सीतेच्या अस्त्र त्या ठिकाणी नाकामध्ये जागा असणारी केली, अहम काढून टाकायचं, सोहमामध्ये विलीन अस्त्र त्या ठिकाणी व्हायचं, शरण अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेला गेलं आणि माता सीतेपाशी येऊन महाराज अस्त्र त्या ठिकाणी शांत झालं. आता काय म्हणला, मला काही झालं तरी बेजार व्हायचंच नाही, आता मी काय करणार? एकाच जागेवर ते महाराज इतकी मरमर करतो माणूस, किती करावं बरं बरं तुम्ही कष्ट करावं, कष्ट केल्याबद्दल मग काय म्हणलं नाही महाराज, काम केलं तर खायला भेटत असतं हे पहिल्यापासून. जो काम करीत नाही तो मनुष्यच नाही महाराज, तो प्राणी. पण किती महाराज असताना बोलू नये. एक आम्ही असताना चित्रपट पाहिला महाराज, कोणता? जत्रा. त्याच्यामध्ये एक चौघ जण असताना त्या ठिकाणी काय करतात, प्लॅन करतात महाराज. चार पाच प्लॅन द्यायचे, भिजतात हिसकतात. एक जण तरी म्हणतो त्याला दमत निघत नाही. ते म्हणतात फसलेत रे बाबा, पण इतके का कष्ट करा ना तुम्ही, कार्य करावंच लागतं, पण इतकं का महाराज? हा, आई कुंकड, बाप कुंकड, माय कुंकड, बहीण कुंकड, कोणाचीच कोणाला पत्ता नाही, पायाला चप्पल नाही, अंगाला नीट कपडा नाही महाराज, मोबाईल मोबाईल मध्ये बॅलन्स नाही. काम करा, काम सर्वांनाच असतं त्या ठिकाणी करावं लागतं. आणि महाराज असं बेजार झालेलं, असा बेजार झालेलं वारं, असं बेजार झालेलं महाराज वारं कुठं गेलं? माता सीतेच्या नाकामध्ये गेलं आणि स्थिर महाराज असतं त्या ठिकाणी पावलं आणि त्याला शांतता महाराज असतं त्या ठिकाणी लागली. तर का आता मला एकच प्रभू रामचंद्र असतं त्या ठिकाणी उपभोगाय असताना भेटणार आहे, प्रभू रामचंद्राचं सुख मला असतं त्या ठिकाणी लादणार आहे. ते बेजार झालेलं वारं इथं येऊन अस्त्र थांबलं म्हणतात.
सेवावया श्रीरामाधर अमृत सीतेचे आदराती आती आरक्त याची आरती आती आसक्त लाजवीत प्रवाळा.
हो महाराज त्या ठिकाणी असणार कोणाला लाजित होते म्हणले, माता सीतेचं स्वरूपच महाराज असले तसे. कसं म्हणले, या चेहऱ्यावरती नुसतं नुसतं चेहरा नाही महाराज, हे चेहरा नाही, प्रभू रामचंद्राला असले त्या ठिकाणी चंद्र प्रभुराम पाहण्यासाठी सर्व तेजाचं सर्व तेज अस्त्र माता सीतेमध्ये अस्त्र येऊन बसलं होतं. आणि त्या ठिकाणी मग त्या चेहऱ्यामधील अस्त्र कयाचं डोळ्याचं काम सांगितलं, भुरकुटीचं सांगितलं, नाकाचं सांगितलं, कानाचं सांगितलं, केसाचं सांगितलं. मग महाराज हे होट सांगू लागले, होट होटाबद्दल अस्त्र त्या ठिकाणी बोलू लागले. ते होट अस्त्र त्या ठिकाणी दुसरीकडचं महाराज ते आहे, पण पुन्हा येऊन लागले. हे होट प्रभू रामचंद्राचं महाराज अस्त्र जे काय मुख अमृत आहे ते सेवन करण्यासाठी माता सीतेचे अस्त्र ओठामध्ये अस्त्र त्या ठिकाणी स्थिर झाले म्हणतात.
उपमे प्रवाळे अति कठीण आदर मृदू गगनाहून हे सीतेचे आधर पण रघुनंदन स्वये जाणे.
महाराज त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी माता सीतेचं असणारं स्वरूप आहे. माता सीतेला आधारात बोललाले, या आदराबद्दल असताना कोणी जाणून घेऊ शकतं का? नाही बोललाले. महाराज हे साध्या सुद्धाच असणारं काम आहे का? ते जाणून घेण्याला फक्त प्रभू रामचंद्राची एक समर्थक म्हणलाले. हे दुसऱ्याचं असणारं त्या ठिकाणी कार्य आहे का? नाही म्हणलाले. महाराज त्या ठिकाणी एक जणा नुसतं कुदृष्टी महाराज असताना टाकली होती, तिन्ही लोकांमध्ये तुम्हाला कथा पुढे ऐकाय भेटणार आहे महाराज.
तिन्ही लोकांमध्ये फिरावं लागलं महाराज, त्या ठिकाणी एक डोळा गमवावा लागला. असं असताना कोणीही त्याची अपेक्षा असताना करू नये, त्यासाठी फक्त आमच्या असताना प्रभू रामचंद्र समर्थ म्हणणं आमच्या असताना ग्रंथकर्त्यांचं येऊ लागलं.
सकळांच्या मुखीचे दात रसाविषयी अति अदांत, जानकी मुखीचे ते दात या लागी रघुनाथ भाळला मुखा.
हो महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून आले आहो, इतरांचेही दातच महाराज, पण इतरांचे दात नाही का काही काही चावण्यामध्ये महाराज असतील त्यांना गोड वाटतं म्हणून आले, त्यामध्येच असणारा रस वाढतो. पण त्या त्या, त्या ठिकाणी प्रभू माता सीतेचे असणारे दात कसे होते महाराज, त्या असणाऱ्या दातानं काय याचं असणारं सेवन करावं, फक्त असणारं प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामध्ये लीन असणारं व्हावं, प्रभू रामचंद्राच्या सेवेसाठी कार्य करावं, मग ते दात त्यानं प्रभू रामचंद्राची इतकी भक्ती करावी म्हणून महाराज असणार त्या मुखावर कोण आमचे प्रभू रामचंद्र असताना त्या ठिकाणी भाळले म्हणतात.
आधर तळीची चिंबुका रामरंगे गोंदिली देखा, श्याम तेज वर्ण नेटका रघुकुळ टिळका भाळवी.
हो आणि प्रभू रामचंद्राचं असणारं स्वरूप आहे महाराज, प्रभू रामचंद्र.